मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नागपूरच्या एका नवीन प्रेक्षणीय स्थळी, ज्याचे नाव आहे ऑक्सिजन बर्ड पार्क. या पार्कचे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय नितीनजी गडकरी यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे. अगदी पार्किंग जवळचा हा हॉल दिसत आहे. कालच उद्घाटन झालेले असल्याने हार फुले अशा उद्घाटनाच्या खानाखुणा आपल्याला दिसत आहेत. चला या हॉलमधून पार्कमध्ये प्रवेश करता येतो का बघूया.
तर या बाजूने एंट्री बंद आहे सध्या, आपल्याला बहुतेक तिकडूनच जावं लागेल.
नागपूर वर्धा रोडवरील jamtha स्टेडियमच्या अगदी जवळच व रोडवरच हा सुंदर पार्क बनवण्यात आला आहे.
ही आहे तिकीट विंडो. सध्या तरी तिकीट नाही आहे, आता सध्या फ्री एंट्री आहे.
दोन ऑक्टोबरपासून रेग्युलर सुरू होणार आहे प्रेक्षकांकरिता.
चला या गेटमधून आपण जाऊया आता आतमध्ये.
सुमारे चौदा करोड रुपये खर्च करून हा पार्क तयार करण्यात आला आहे. आठ हेक्टर क्षेत्रात हा पार्क पसरलेला आहे. पार्कमध्ये फिरत असताना थकवा आल्यास बसण्याकरता ठिकठिकाणी सावलीयुक्त विसावे करण्यात आलेले आहे. विविध पक्ष्यांसाठी निवारा व स्थानिकांसाठी एक मनोरंजनाचे ठिकाण या उद्देशाने या पार्कची निर्मिती करण्यात आली आहे. ही आहे ती झाडे जी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे.
मित्रांनो, हा आहे एक कृत्रिम तलाव जो पार्कच्या आतमध्ये तयार करण्यात आलेला आहे. या तलावात सध्या तरी फक्त बदक पक्षी विहार करताना आपल्याला दिसतात, पण भविष्यात या तलावात अनेक प्रकारचे पक्षी आपण पाहू शकणार आहोत. पार्क नव्याने सुरू झाल्याने यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडे, वेली, फुलझाडे याची लागवड करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता ही छोटी छोटी रोपे. एकंदरीत या पार्कमध्ये फेरफटका मारल्यानंतर एका निसर्गरम्य वातावरणात फिरत असल्याचा साक्षात्कार आपल्याला होतो. या नवीन पार्कच्या रूपाने नागपूर शहरातील पर्यटन स्थळांच्या यादीत वाढ झाली आहे व या पार्कमुळे नागपूरचा नावलौकिक नक्कीच वाढेल यात शंका नाही. या पार्कमधील पक्ष्यांचे व निसर्गाचे निरीक्षण करण्याकरिता ठिकठिकाणी उंच उंच टॉवर उभारण्यात आलेले आहेत.
तर मित्रांनो, हे असे अमेझिंग टॉवर बनवलेले आहे. म्हणजे आपण या टॉवरच्या वर जाऊन सभोवतालचं दृश्य अगदी आरामात पाहू शकतो. म्हणजे ज्यांना फिरण्याचा कंटाळा येतो त्यांनी खुशाल या ठिकाणी यावं. बघा, हा उंचावरचा हा टॉवर आहे. या टॉवरवरून आपण पाहू शकता हे तळं, त्यानंतर पलीकडे असलेलं ते Jamtha V C stadium, cricket stadium आपण पाहू शकता. आणि त्यानंतर या बाजूचा हा पार्कचा एरिया, या बाजूला तर रोड आहे आणि या बाजूला आता हे छोटे छोटे झाडं असल्यामुळे आपल्याला एवढी मजा येणार नाही सध्या. हे बघा किती सुंदर रोड आहे, सभोवताल पसरलेला हा पार्क. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.